मी तिच्यावर फिस्पॉन मी टाकली की डोळे तुझे असे की, इंग्लिशची कविता होतो, डोळे तुझे असे की डोळेच फक्त व्हावे, डोळ्यात साठवून डोळेच आठवावे, डोळे तुडुंबलेले डोळे झपाटलेले, डोळे तुझे असे की डोळेच फक्त व्हावे, डोळ्यात साठवून डोळेच आठवावे, डोळे हाता डोळे हपापलेले म्हणजे प्रेमासाठी हपापलेले, डोळे तुझे असे की डोळेच, अशी ती सुहासिनी रिंगलेकरची कविता माझ्या त्या काळामध्ये मला बी ए सेकंड इयरला होती. आणि म्हणलं त्याच्याऐवजी आपण नवीन काहीतरी करावं फिस्पॉन मध्ये. आणि मग त्या मैत्रिणीकडे फोन मी कविता केली, ती फिस्पॉनला टाकली, टाळ्या बाजू मिळाल्या. नजरेलाही लागावी नजर, नजरेलाही लागावी नजर, अशी असावी एखादी चंचल नजर, नजरेलाही लागावी नजर, अशी असावी एखादी चंचल नजर. तारुण्यातला तिथं म्हातारपण आले आता. तेव्हा निशब्द एकांतही पुटपुटतो आपल्या ओठात, I love you, I love you, I love you. अशी फिस्पॉन कविता टाकली. मी बऱ्याचदा म्हणत राहिलो, पण तिकडून काय आयुष्यात I love you शब्द आला नाही आणि तो तसंच राहून ते तसंच राहून गेले.
फुटपटत नसेल,
आणि म्हणून तिथं लगेच मी फिस्पॉन मध्ये
फुटपटत असेल, तुला काय माहिती.
म्हणून फिस्पॉन मध्ये दुसरी एक मी एक चारोळी टाकली, म्हणत लगेच दुसरी चारोळी टाकली. आता पसंत नाही कुठलं, म्हणून सांगितलं की कुठलेच फुल आता, कुठलेच फुल आता मजला पसंत नाही, कुठलेच फुल आता. शिवाजीराव तुम्ही कवी आहात, मी प्रयत्न करतोय खूप दिवसांनी. कुठलेच फुल आता मजला पसंत नाही, कळले मला रे हा माझा वसंत नाही, हा माझा प्रांत नाही, वसंत नाही. आपण खेड्यातले, ग्रामीण भागातले आलेले, आपली भाषा बरोबर नाही, हे नाही, आपले कपडे बरोबर नाहीत, आपण काही हे करू शकत नाही. आणि हायफाय बॉब कट वाल्या ह्या मॉडेल्स आपल्या काही कामाच्या नाही. आणि म्हणून तो वसंत सोडून दिला.
अशोकाला झालं.
दिलेलं होतं नेमकं. आणि फार एक दोन चार शाळांमध्ये, ज्युनियर कॉलेजमध्ये एम ए बी एड असलं, परंतु बी एड झाल्या मागू लागलो, प्रत्येक ठिकाणी डोनेशनच मागू लागले, नोकरीच्या नावानं पत्ताच नाही. चला घरी दहा एक म्हणजे घरी मध्यमवर्गीय गरीब, गरीब मध्यमवर्गीय शेतकऱ्याचं पोरगं, फार भिकारी नव्हतो आणि फार श्रीमंत नव्हतो. काय शेतकरी कुठला श्रीमंत असतो याच्यावर माझा विश्वासच नाही. तर त्यावेळेस मी बेकाराचा बाप नावाची कविता केली. त्यातलं थोडं बहुत वास्तव्य आहे, गावरान भाषा आहे, तुम्ही समजून घ्या. बेकाराचा बाप. दुपारच्या तापलेल्या उन्हात, दुपारच्या तापलेल्या उन्हात झाडाच्या सावलीखाली बसला असता माझा बाप मला म्हणाला लहानपणी एकदा, दुपारच्या तापलेल्या उन्हात झाडाच्या सावलीखाली बसला असताना माझा बा मला लहानपणी म्हणाला एकदा, लेकरा तू खूप खूप शिक, लेकरा तू खूप खूप शिक, गरज भासेल तर मागेल मी भीक. लेकरा तू खूप खूप शिक, गरज भासले तर मागेल मी भीक. म्या बी ठरवलं म्या बी ठरवलं कॉलेजाला जायचं, पहिल्या नंबरात पास व्हायचं, मोठ्या हुद्द्यावर जायचं. म्या बी ठरवलं कॉलेजाला जायचं, पहिल्या नंबरात पास व्हायचं, मोठ्या हुद्द्यावर जायचं. माझ्या शिक्षणासाठी बान होती नव्हती तितकी जमीन ठेवली गहाण, पायात घातलं नाही कधीच वाहन. बघता बघता कॉलेजाचं शिक्षण पूर्ण झालं. दोन चार पाच वर्षाचा कालावधी निघून गेला. बघता बघता कॉलेजाचं शिक्षण पूर्ण झालं. बाला वाटलं आपल्या नशिबातून आता कायमचं दुःख केलं. पोरांना नोकरी लागली. बघता बघता कॉलेजाचं शिक्षण पूर्ण झालं. बाला वाटलं आपल्या नशिबातून कायमचं दुःख गेलं. पण नशीब आमचं फारच खोटं, पण नशीब आमचं फारच खोटं. जिथे जावे तिथे मागत होते नोट, आमचं नुसतं भरत नव्हतं पोट, आम्ही त्यांना कुठली द्यावी नोट. पण नशीब आमचं फारच खोटं, जिथे जावे तिथे मागत होते नोट, आमचं नुसतं भरत नव्हतं पोट, आम्ही त्यांना द्यावी कुठली नोट. आणि म्हणून मित्रांनो, कुंभार तरी कुंभार तरी मडक्याला देऊ शकतो आकार, पण आता शासन म्हणणार नाही मी त्या काळात शासन शब्द वापरला होता, पण शेवटी स्वातंत्र्य आहे तरी म्हणतो मी, त्या काळच्या नाकर्त्या सरकारमुळे मी राहिलो अखेर कायमचाच बेकार, कायमचाच बेकार, कायमचाच बेकार. धन्यवाद.